नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन करण्यात आलं. कुठे? आदित्य ठाकरे ज्या हॉटेल रामामध्ये उतरले होते त्याच्यासमोर भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्याला उत्तर देणारे उबाठाचं आंदोलन झालं अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली. दोन्ही गटामध्ये भाजप आणि उबाठा एकदम एकमेकांना कार्यकर्ते भिडले, हाणामारीचे प्रसंग आले. याचं कारण होतं दिशा सालियन प्रकरणामध्ये भाजपने आवाज उठवला. आता आपल्याला वाटेल हे दिशा सालियन प्रकरण आहे काय? दिशा सालियन ही मॅनेजर होती सुशांत सिंह राजपूत याची. 8 जून 2020 रोजी 14व्या मजल्यावरून मध्यरात्री तिने उडी मारून आत्महत्या केली आणि 5 दिवसानंतर सुशांत सिंह राजपूत यांचा मृतदेह त्याच्या फ्लॅटमध्ये सापडला. आता या विषयावरती तत्कालीन तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ह्याचा तपास दिशा सालियन प्रकरणाचा मुंबई पोलिसांनी त्यांच्याकडे होता आणि 2021मध्ये काहीच तपासामध्ये फारसं निष्पन्न न झाल्यामुळे ती फाईल बंद केली, तपास बंद करण्यात आला. 2023ला म्हणजे आता एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर पुन्हा या प्रकरणामध्ये SIT गठीत करण्यात आली आहे. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आरोप केलेला होता की या सगळ्या प्रकारामध्ये दिशा सालियनवरती बलात्कार झाला आणि बलात्कारानंतर तिला वरनं फेकून देण्यात आलं, तिचा खून झालेला आहे, ती आत्महत्या नाही. त्यात मग आता ह्या निलेश राणेंना देखील तपासासाठी बोलावण्यात आलं. ह्या सगळे प्रकरण ते सुरू आहे, त्याचा तपास सगळा चालू आहे. आदित्य ठाकरे आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी छत्रपती संभाजीनगरात आल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी दिशा सालियन प्रकरणाबद्दल तुमची भूमिका मांडा असं म्हणत ते आंदोलन केलेलं होतं. कारण देशभर गृहमंत्र्याच्या विरोधामध्ये म्हणजे राज्यभर गृहमंत्र्याच्या विरोधामध्ये जी टीका टिप्पणी होती आहे त्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी खेळी केली आहे आणि मग पुन्हा त्याला उत्तर उबाठाच्या अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. आता काही निवडणुका जवळ आल्यामुळे आरोप प्रत्यारोप ह्या बाबी चालू आहेत.
दिशा सालियनचं प्रकरण हे पुन्हा गाजणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर कदाचित हा प्रचाराचा विषय हा भाजपकडनं केला जाऊ शकतो. उबाठाची मंडळी त्याला कसं उत्तर देतात, कारण प्रत्येकजण एकमेकावर कुरघोड्या करण्यासाठी पोतडीतल्या आपल्या पोतडीमध्ये जे ठेवलेले डाव आहेत ते डाव बाहेर काढत असतात. एक एक ॲटम बाहेर काढायचा आणि तो लोकांसमोर मांडायचा, असं केलं जातं. आता दिशा सालियन प्रकरण हे पण असंच पुन्हा एकदा शिळ्याकडीला ऊत असं ते होणार आहे. आता नेमकं ह्या तथ्य म्हणजे ठरेल, न्यायालयामध्ये ठरेल, पण प्रचाराच्या दरम्यान एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करण्यासाठी ही सोपी बाब घडती आहे आणि त्यामुळेच त्याचा एक भाग म्हणून संभाजीनगरमध्ये भाजपच्या मंडळींनी आंदोलन केलं. काय आहे की असं राजकारण्यांवरती आरोप केले जातात, ह्या घटना घडत असतात आणि याचा योग्य वेळी वापर कसा करायचा हेच राजकारणी मंडळींना माहिती असतं. 2021ला हे प्रकरण बासनात गुंडाळण्यात आलं तेव्हा तपास दिशा सालियन प्रकरणाचा होता मुंबई पोलिसाकडे आणि सुशांत सिंह राजपूत प्रकरणाचा तपास हा केंद्रीय CBIकडे होता आणि त्याच्यामुळेच ते बासनात गुंडाळून ठेवलं गेलं म्हणून ते प्रकरण आता नव्याने त्याची SIT गठीत करण्यात आली. त्याचा तपास काय लागतो, त्याची चर्चा काय होते, यावरती अनेक गोष्टी होणार आहेत. मात्र तोपर्यंत निवडणुकीसाठी चर्चेसाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. ते आता बचावाचा प्रयत्न कशा पद्धतीनं करतात उबाठाची मंडळी, किंवा आक्रमकपणे इतरांवरती टीका करणं यातच बचावाला अशी त्यांची भूमिका राहते, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.